Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत दोन दिवसात दोन युवकांचे मृतदेह संशयास्पद आढळून आलेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत वरुडी पठार ते साकूर फाटा जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर दत्त मंदिरासमोर अंदाजे वय पस्तीस वर्षीय अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी आढळून आलाय. तर तालुक्यातील साकूर पठार भागातील साकूर येथे एका चारचाकी वाहनात एक अठ्ठावीस वर्षीय तरुण मृत अवस्थेत आढळून आल्याची खळबळजनक घटना मंगळवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. पहिल्या घटनेतील पठार भागातील वरुडी पठार ते साकूर फाटा जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर दत्त मंदिरासमोर मृतदेह आढळून आलेल्या सदर व्यक्तीची ओळख पटली नसून पोलीस शोध घेत आहेत. सदर व्यक्तीचा रंग गोरा असून चेहरा गोल आहे, बांधा मध्यम व काळे पांढरे केस, दाढी मध्यम, अंगात निळ्या रंगाचा फुल बायांचा टिपके असलेला शर्ट, राखाडी रंगाची पॅन्ट, पायात बूट. या व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम घारगाव पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर करत आहेत. तर दुसऱ्या घटनेत साकूरमधील गव्हाळीत एका झाडाखाली उभे असलेल्या चारचाकी वाहनात अठ्ठावीस वर्षीय तरुण मृत अवस्थेत पडून होता. मनोज गोविंद वाळुंज असं मयत तरुणाचे नाव समजले आहे. दोन्ही घटनांच्या माहिती मिळताच घारगाव पोलिसांनी दोन्ही घटनास्थळी धाव घेतली आहे. घटनेची माहिती घेतली आहे. घटनास्थळांचा पंचनामा केला आहे. सदर अठ्ठावीस वर्षीय तरुण पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु नेमका या तरुणाचा मृत्यू कसा झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसून सदर घटनेचा घारगाव पोलीस कसून तपास करत आहे. या दोन्ही घटनांनी पठारभाग हादरला असून भीतीच्या छायेत नागरिक असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर अशा घटना पठार भागात वारंवार घडत आहे. तर घारगाव पोलीस स्टेशनला पोलीस बळाची कमतरता भासू लागली आहे. तरी घारगाव पोलीस स्टेशनला पोलीस बळ वाढवावे अशी मागणी पठार भागातील सुज्ञ नागरिकांकडून केली जाते आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ghar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.